नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय समजून घेणार आहोत, जो आपल्या शेतकऱ्यांसाठी फार महत्त्वाचा आहे. हा शासन निर्णय आहे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या शेतीसंबंधित कामांना मिळणाऱ्या मजुरीबाबत. तर अतिवृष्टी आणि पुरामुळे नापीक झालेल्या शेतजमिनीवर शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी शासनाने हा निर्णय घेण्यात आलेला आहे. महात्मा गांधी रोजगार हमी योजनेतून अशा शेतकऱ्यांच्या शेतावर मृतसंधारणाचे दुरुस्तीची कामे करण्यात येणार आहेत. तर या योजनेमध्ये जे पात्र आहेत ते म्हणजे सीमांत व लहान शेतकरी, म्हणजे ज्याच्याकडे दोन हेक्टरपर्यंत जमीन आहे हे शेतकरी पात्र आहेत. अशा शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीवर दुरुस्तीची व जमीन सुधारणेची कामे करून घेता येतील. तर मनरेगा योजनेअंतर्गत जॉब कार्ड धारक जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांची शेतजमीन दुरुस्ती, लागवडयोग्य या वैयक्तिक लाभाच्या कामाकरता ते पात्र असतील. तर पात्रतेच्या अटी शर्तीची पूर्तता करणाऱ्या ज्या लहान व सीमांत शेतकऱ्याकडे जॉब कार्ड उपलब्ध नाही अशा कुटुंबाने जॉब कार्ड उपलब्ध करून घेऊन योजनेत सहभागी व्हावे. सदर दुरुस्तीच्या कामाकरता संबंधित शेतकऱ्यांनी बाधित जमिनीचा सातबारा व खाते उतारा यांच्या प्रतीसह संबंधित गटविकास अधिकाऱ्याकडे लेखी अर्ज करणे आवश्यक आहे. गटविकास अधिकारी यांच्या कार्यालयामार्फत शेतकऱ्यांना अर्जाची पोचपावती देण्यात येणार आहे. तर प्राप्त झालेल्या अर्जानुसार कामांची स्थळपाहणी करून कामनिहाय अंदाजपत्रक तयार करण्याबाबत तांत्रिक अधिकारी पी टी ओ मनरेगा यांना गटविकास अधिकारी यांच्यामार्फत आदेश देण्यात येतील. तर सदर तांत्रिक अधिकारी कामाचे अंदाजपत्रक तयार करणार. तसेच प्रति हेक्टरी तीन लाख रुपये यासाठी शेतकऱ्यांना देय रक्कम आहे. अधिकतम रक्कम दोन हेक्टर यांच्या मर्यादित पाच लाखापर्यंत राहील. या निर्णयामुळे लहान व सीमांत शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यांच्या शेतावरील खराब झालेल्या जमिनीची दुरुस्ती करता येतील आणि तेही शासनाच्या रोजगार हमी योजनेतून. म्हणूनच शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या शेतीतील अतिवृष्टीमुळे नुकसान झाले असेल तर तुम्ही तुमच्या पंचायत समितीकडे याचा अर्ज करून लाभ घेऊ शकता. तर अशा उपयुक्त शासन निर्णयाची माहिती वेळोवेळी जाणून घेण्यासाठी व समजून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.